स्ट्रॉ नाही आहे का?
मग मी सांगते ड्रेसवर.
स्ट्रॉ वगैरे नाही आहे?
तर घेते मी.
थांब थांब एक मिनिट, त्याला देतो परत.
टॉर्च घ्या.
कसं लागते ते बघ, सुरू झालंय कसं खायला.
आणलंय मोठं सात आठ दहा सात आठ दहा म्हणलं.
स्ट्रॉ वगैरे छान लागते का दीदी?
नाही पिलं. बाजूला चमचा दिला अरे.
हे हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता आम्ही आलेलो आहे बाहेर आणि दादांनी सगळ्यांना दिलेली आहे पार्टी.
नाही.
चांगलं आहे का?
हम्म, हम्म.
चांगलं आहे
हम्म. चमचा दे. हे बघ. हे बघ.
मम्मी, चांगलं लागतंय का? हम्म? चांगलं लागतंय? <laughs>
छान आहे का?
तर आज आलो होतो बाहेर शॉपिंगला. तर शॉपिंग करताना उशीर झाला खूप आणि त्यानंतर मग दादांना म्हटलं की आम्हाला मस्तानी पाजा. तर आम्ही घेतलेली आहे इथं रसमलाई रबडी मस्तानी. तर मग सगळ्यांना आवडली, मम्मीला काय आवडली नाही, त्याच्यामुळे तिचं तसं तोंड वाटतंय, तिला रसगुल्ले अजिबात आवडत नाहीत.
हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि मस्त अशी सकाळ झालेली आहे. तुम्हाला दाखवते कशी आहे सकाळ ती. सुंदर अशी सकाळ आहे. छान असा सूर्य अजून काय उगवलेला नाहीये, पण मस्त छान सुंदर अशी सकाळ झालेली आहे. मी लवकरच उठले आज, सहा वाजता जाग आली मला. किती सुंदर सकाळ आहे की नाही? सुंदर अशी सकाळ.
तर मला एक कमेंट आली की ताई हे घर कोणाचं आहे, म्हणजे जे ह्याचं घराचं काम चालू आहे वरती, आणि त्या ह्याच्यावरती आम्ही गेलो होतो बांधकामावरती काल सगळेजणं. तर तिथं आम्ही व्हिडिओ वगैरे शूट केला आणि तोच मी व्हिडिओ अपलोड केलेला तर वरती ते बांधकामचं. तर मला कमेंट आली की ताई हे घर कोणाचं आहे? कोणाचं म्हणजे आपलंच घर आहे, आपल्या घराचं तिथं बांधकाम चाललेलं आहे. जे अगोदरचं जुनं घर होतं ते घर पाडलं आणि तिथं आता नवीन घर बांधण्याचं चाललं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं मी खालचं बांधकाम वगैरे, आता वरचं पण तुम्हाला दाखवते कुठपर्यंत आलं आहे, कसं आहे ते. तर मला ना वाटत होतं की मला हे वरती सगळं बांधकाम बघायला भेटेल, पण नाही भेटणार आहे, कारण मी जाईल आणि नंतर आत्ताशी तर ह्याचं हे कॉलम जे आहेत ते भरून घेतलेले आहेत आणि नंतर मग मी गेल्यानंतर मग बांधकाम वगैरे सुरू होईल. बघू आता कसं.
झालं का पाणी मारून?
हम्म?
झालं पाणी मारून?
चाललंय, पाणी मारायचं काम चालू आहे. ये वर वर ये.
तर दादा सकाळ सकाळ सहा साडेसहालाच पाणी मारायला सुरुवात झालेली आहे दादांच्या. अजून सगळेजण झोपेतच आहेत तोपर्यंत. किती सुंदर दिसतंय ना मला वरचं जे आहे ना ते खूप आवडतं. मी सकाळ सकाळ किंवा दुपार संध्याकाळ, संध्याकाळचं नाही पण ह्या वेळेला जात असते. संध्याकाळी जायचं राहिलंच माझं, संध्याकाळी जायचं स्वप्न होतं माझं वरती जायचं, पण संध्याकाळचं कसं असायचं, संध्याकाळपर्यंत कधी कधी काम चालू असायचं, त्याच्यामुळं संध्याकाळचं मला व्ह्यू तुम्हाला दाखवता आलाच नाही दुपारपर्यंत. आणि सकाळचाच व्ह्यू तुम्हाला दोन दिवस दोन ह्याच्यात दाखवलेले आहेत, पण संध्याकाळचं कसं वाटतंय रात्रीचं हे बघायला मी स्वतःच बघितलं नाही, ते माझं स्वप्न खरंच राहिलंच.
दादा मारताय तिथं पाणी मस्तपैकी. आताशी सूर्य चांगला उगवलेला आहे. हे बघा, मस्त सकाळ दिसते, छान असं वातावरण आहे. दोन दिवस झाला काही पाऊस नाहीये. काल परवा दिवशी आभाळ होतं जास्त, काल पण होतं थोडंसं, पण पाऊस काय नाहीये, गेलाय असं वाटतंय पाऊस. आणि मला करायचा आहे व्यायाम, तर आता मी खाली जाते आणि व्यायाम करणार आहे आता छानपैकी. इकडे पाणी मारतात दादा. आता इकडून खाली गेले की माझ्या अंगावर पाणी उडेल सगळं. मी भिजन की.
आपल्या बोरचं पाणी असल्यामुळे ना सकाळ संध्याकाळ कधी पण मनाला वाटेल तेव्हा ते पाणी मारत असतात दादा मम्मी म्हणा, कधी कधी पण मनाला वाटेल तेव्हा, कधी सुकलेलं दिसेल तेव्हा पाणी मारत असतात. दोन चार दिवस काही गरज नाही वाटली पाण्याची, कारण पाऊस स्वतःच येत होता, त्याच्यामुळं सकाळ सकाळ थंड पाण्यामध्ये पाय घातलाय, पण हे थंड पाणी नाही, गरम गरम लागते पायाला.
अजून नाही, अजून पोरं ही झोपलेलीच आहेत.
पलीकडे जाऊ नको.
अरे वाटतं वरती. काय आणलंय?
मच्छी.
मच्छी. आज व्हायची मच्छी. आज आणली दादांनी मच्छी. भिगवणला जाऊन आणली ना.
हम्म.
तर मला ना कर्जतला कर्जतला असताना मच्छी खाऊ वाटलेली. मी आईंना सांगितलेलं की दुपारच्याला मच्छी बनवा, आईंनी बनवलेली. त्यानंतर बारामतीला आल्यानंतर आहे ना सारखं मटण मच्छी मटण मच्छी दादा सारखे आणायचे, सारखे घेऊन यायचे मच्छी. मी आले म्हटल्यानंतर, मी येऊ नाही तर कोण पण पण मी आल्यानंतर हमखास नॉनव्हेज घरी असतं. ते ते खातात वगैरे रोज नॉनव्हेज, रोज नाही म्हणलं तरी आठवड्यातून चालू असते त्यांचे दिवस. पण मी गेल्यानंतर मच्छी मटण हे चालूच असतं, म्हणजे दमच नाही अजिबात. शितू आज काय आणायचं, शितू आज काय आणायचं, हे रोजचं रोजचं विचारायचंच असतं. आणि मला मच्छी आवडते, तर मम्मीला पण आवडते मच्छी, पोरांना पण आवडते तळलेली वगैरे. तर आता मम्मी मच्छी वगैरे धुते. मम्मीची मच्छी धुवून आहे ना. आता मस्तपैकी संध्याकाळी मच्छीचं कालवण फ्राय खाणे का. वेदांत बसला निवांत. अरे वेदांत का बसला निवांत? असंच. आज आभाळ नाही, पा काय पाऊस नाही, ऊन नाही, निवांत. परत एकदा धुते वे. दादांनी आणली मच्छी मस्तपैकी.
आज उन्हाळे नाही, पावसाळे नाही, थंडी आहे.
हळद मीठ लावून झालं.
हम्म.
तर चला आता हळद मीठ लावून झालेलं आहे. इथं संध्याकाळी करायचं त्याचं मस्त काही पैकी कालवण आणि फ्राय वगैरे करायचे.
हो,
तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि घर कोणाचं हे नक्की कळालं कळलं असेल तुम्हाला.
काय देऊ? हा, सांगितलं आता, सांगितलं.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching.